आ, कशा ले लिकारो, ले लिकारो, लिकारो। शुरे शुरे जी कशाचे पुढारी आपण साधारणपणे आज आपण पाहतोय गेल्या एक महिन्यापूर्वी देखील वर्णीच्या रस्त्यांची कामं जी थोडीफार घेतलेली मागच्या गेल्या दोन वर्षामध्ये त्याची आज पाहणी करत आहोत तर महापालिकेची पूर्ण तयारी होती पण महापालिकेचे वर जे सगळे बसले होते मुंबई लुटायला बसलेले त्यांची गडबड पाहून आपण पाहत असाल दोन हजार तेवीसचे टेंडर असेल दोन हजार चोवीसचं टेंडर असेल त्याच्यात मी नेहमी बोलत होतो की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा एक महत्त्वाचं आहे की महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत किंवा जे रोड डिपार्टमेंट मधले वगैरे लोक आहेत ते जेन्युअरली काम करत असतात पण कॉन्ट्रॅक्टर्स कुठे ना कुठेतरी जे पाच मोठे कॉन्ट्रॅक्टर्स होते ते पळून गेले होते आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी मी पत्रकार परिषद घेऊन हा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणलेला होता दोन हजार चोवीसचं पण टेंडर तसंच होतं आणि आत्ता अधिवेशनाच्या काळात ज्याच्यात नगरविकास मंत्री पाच मिनिटं येऊन पळून गेले त्या बैठकीत देखील अगदी मुंबईचे पालकमंत्री असतील किंवा मुंबईचे इतर आमदार असतील सत्ताधारी आमदार हे सांगत होते की आम्हाला जिथे जिथे निवडणुकीपूर्वी नारळ फोडायला लावला भूमिपूजन दाखवलं तिथे कामं तर सुरू करा आणि आम्ही सगळेच बोलत होतो की मुंबईत जे रखडलेले रस्ते आहेत ते पावसाळ्यापूर्वी पूर्ण झाले पाहिजेत दोन तीन प्रमुख मागण्या होत्या माझ्या पहिली मागणी माझी आयुक्तांकडे ही होती आणि ती अजूनही आहे त्याचे कागदपत्र आता मी त्यांना पत्र लिहिलेलं आहे की मुंबईच्या घोटाळ्यांमध्ये अडव्हान्स मोबलायझेशन फंड जो असतो दहा पर्सेंटचा जो आधी कधी नव्हता तो एशन्सी गटांनी द्यायला सांगितला होता तो कॉन्ट्रॅक्टर्सला दिला आहे की नाही दुसरं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले आहेत किंवा त्यांनी थोडं धीम काम केलेलं आहे त्यांच्याकडून जी काही पेनल्टीची रक्कम आहे ती आकारली गेली आहे की नाही तिसरी गोष्ट आणि मागणी आमची सर्वांचीच होती आणि जी माझी आधीपासून होती की ज्या छोट्या गल्ल्या आहेत ज्या साधारणपणे रुंदी छोटी आहे त्याची तिथे कॉन्क्रिटीकरण नको ते तर मुंबई महानगरपालिकेने आयुक्तांनी मान्य केलेलं आहे की आता मायनर रोड कॉन्क्रिटीकरण होणार नाही पण एक महत्वाचं आहे की आपण अनेक ठिकाणी पाहतो वरळीत असेल वांद्रत असेल ही सगळीकडे कामं उघडलेली आहेत पण ह्याच्या जास्ती त्रास बँड्रा वेस्ट मला वाटतं जवळपास तेहतीस रस्ते उघडून कोणाच्या आदेशावर ठेवलेले आहेत का दिरंगाई झाली माहिती नाही जबाबदार आमदार खासदार माहिती नाही काही म्हणजे नगरसेवक तर नाहीच महत्वाची गोष्ट म्हणजे बँड्रा वेस्ट असेल अंधेरी असेल जू असेल रखडलेले रस्ते आणि बाकी सगळी कामं लोकांचे हाल होते कुटे कुटे जे हाल होतात ते भयानक आहेत आणि कुठे ना कुठे तरी हे थांबलं पाहिजे याच्यासाठी आम्ही रस्त्यावर आहोत तसंच अजून एक धोक्याची घंटा ही आहे की आता शिवडी कनेक्टर साठी एल्फेनसिन ब्रिज हा पाडला जाणार आहे माझ्या विनंतीला मान देऊन संजय मुखर्जीनी त्यावेळी परीक्षेनंतर आम्ही करू हे सांगितलं होतं ते मान्य केलं पण माझी ही पण विनंती राहील पुन्हा एकदा आणि आग्रह राहील की जोपर्यंत गणपतराव कदम मार्ग पूर्ण होत नाही आर्थर जेलचा मार्ग पूर्ण होत नाही तोपर्यंत एल्फेन्सिंग ब्रिज पाडू नये एकतीस मे पर्यंतचे डेटलाईन करायला दिले मात्र एक पहिलं मराठीवर जातो मग हिंदीत बोलतो कशाचं एक मिनिट पहिलं रस्त्याचा विषय होते मग त्यांना रस्त्यावर आणखी काम पूर्ण होण्याचे आदेश बघा तुमचं एकदम बरोबर आहे एकतीस मे अरे दादा काय चाललंय एकतीस मे पर्यंत रस्त्याची कामं पूर्ण झाली पाहिजेत हे स्टँडर्ड असतं पण गेले दोन वर्ष आपण पाहतोय अनेकदा प्रशासनाकडून हे सगळं सांगितलं जातं पण काही होत नाही तसंच अजूनही आपल्या मुंबईमध्ये नालेसफाई तशी जशी पाहिजे तशी सुरू झालीय का ज्या महापालिकेच्या आयुक्तांनी किंवा महापालिकांनी ज्या बैठका रेल्वे बरोबर घ्यायला पाहिजेत एम एमआरडी बरोबर घ्यायला पाहिजेत त्या झाल्यात का कारण मुंबईवर कोणाचं प्रेम नसलेली लोक ही आज सत्तेत बसलेली होती मुंबईमध्ये जी नालेसफाई होतीये त्याला पंचवीस तारखेपासून सुरुवात झाली पण अजूनही डॅशबोर्ड कुठेही दिसत नाहीये दिसत नाही एआय म्हणजे नक्की अर्थ त्याचं काय हे सांगायला पाहिजे कारण प्रधानमंत्री मोदी आणि एआयचे अनेक अनेक अर्थ सांगतात पण जे खरं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ते कृत्रिम बुद्धिमत्तेपेक्षा खरी बुद्धिमत्ता वापरा आणि जे दिसते समोर ते पूर्णपणे महापालिकेने खरी बुद्धिमत्ता वापरून स्वच्छ केलं पाहिजे जसं आज तुम्ही रस्त्यांच्या कामांची पाहणी नाले सफाई सुद्धा नक्कीच करणार आहे आम्ही एक दोन दिवसात नालेसफाईची देखील पाहणी करणार आहोत कारण नालेसफाई आपण पाहताय हे एक नेहमीच काम असतं म्हणजे फ्लोटिंग डेव्री खूप महत्वाचं आहे ते गेलं पाहिजे तसंच नालेसफाई म्हणजे बाकीचा जो गाळ काढला जातो तो नीट बाजूला ठेवून त्याचं पुढे काय प्रक्रिया होते हे पण बघायला पाहिजे कसं रेडीमिक्सच्या स्वतः काल अभिजित बांगर हे रात्री बघा तुम्ही आता एक काय ना की आता डेडलाईन जवळ आली म्हणून नुसतं थुकपत्ती करून चालणार नाही आपल्याला खरी जेन्युन कामं करायला पाहिजेत आणि म्हणून हे जे काही कॉन्क्रिटीकरण इतर शहरांनी इतर मुंबईत झालेलं आहे ते कुठच्या दर्जाचं आहे काय नक्की झालेलं आहे हे पण आपण पाहायला पाहिजे कारण अनेक ठिकाणी आपण पाहतोय की कॉन्क्रीटचे रस्ते आता म्हणजे आपल्याला आठवत असेल डीएन नगर मार्ग जो आहे तिथे म्हणजे पूर्णपणे ते अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पर्यंत तिसऱ्यांदा खोदून ठेवलेलं आहे काही काही ठिकाणी अनेकदा खोदून ठेवलेले रस्ते आहेत पण नगर विकास मंत्री जे एशियनशी गटाचे आहेत जे दोन वर्ष मुख्यमंत्री पण होते त्यांचा घोटाळा त्यांचे खिशे भरलेत पण रस्त्यांमध्ये असून कुठे माल भरला नाही ठाण्यामध्ये <ण्चारी> एक पूर्ण होऊन दे ना मग ठाण्यामध्ये तो जो कोपरी पूल होता त्याची क्वालिटी काय जरा बघून घ्या तर सहा महिन्यात कुटायला लागलेला आहे क्रॅक यायला लागले जसं जसं एशियनची गटाची क्वालिटी तसंच ते रस्त्यांची क्वालिटी झाली कोराटकाची जामीन मंजूर झाली काय सांग काय सांगाल म्हणजे आता मुख्यमंत्री <ण्णारी> त्यांचे एवढे जवळचे आवडते असल्यामुळे हे सगळं राज्यात चालू आहे म्हणजे ह्याच्यातून एक महत्वाचा मेसेज त्यांनी देशाला दिलेला आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही छत्रपती शिवरायांचा अपमान करू शकता तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान करू शकता तुम्ही सगळ्यांचं अपमान करू शकता महापुरुषांचं आणि भाजपचं सरकार असेल तर सगळं काही चालू शकतो काय काय संभाजीनगर मध्ये पाणी आहे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आपण पाहतोय मुंबईची देखील पाण्याची त्यांचा तशीच आताच आपण ऐकलं असेल पाण्याचा दाब हा अनेक ठिकाणी येत नाही अनेक चाळींमध्ये असून पाणी चढत नाही काल पण मी आयुक्तांना विचारलं की पाण्याच्या प्रश्नावर उत्तर काय तर ते आहे आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये मला वाटतं जवळपास अकरा की बारा दिवसांचं पाणी यायला लागले लोक रस्त्यावर उतरले तर परत हे लाठीचार्ज करतील यांच्यावर पण कुठे ना कुठेतरी हा जो लोकांचा एक फ्रस्ट्रेशन बिल्डअप चाललंय त्याचा उद्रेक कुठे ना कुठेतरी होणार आहे संदीप दुसवानी जी धमकी में देखिए वो काम को डेडलाइन देकर कोई मतलब नहीं है खुद के इलाके में अगर कोई काम कंट्रोल नहीं कर सकता है क्वालिटी कंट्रोल नहीं कर सकता है तो दूसरों को बताने का क्या मतलब होता है उन उनपे मैं बात नहीं करता क्योंकि आज भी मैं मेरी ये मान्यता है कि उनको थोड़ी साइकोलॉजिकल हेल्प की जरूरत है जैसे उनको डिपार्टमेंट्स दिए है बहुत शॉक में है लेकिन एक बात तो निश्चित है 2023 में और 2024 में आप के माध्यम से जो मैंने कहा था कि ये करप्शन है ये स्कैम है रोड्स का वो आज प्रूव हो रहा है क्योंकि जो बात मैं दो साल से कह रहा हूँ आज मुंबई के सारे विधायक कह रहे हैं मैं मेरा सौभाग्य मानता है मेरे अभी वरली में जो अधिकारी है वो अच्छा काम कर रहे हैं और उन्होंने रोड की क्वालिटी भी अभी ठीक से कर रहे हैं लेकिन मुंबई में काफी सारे ऐसे इलाके हैं अगर आप देखें तो वर्सोवा हो अंधेरी हो बंड्रा वेस्ट हो जहां बहुत सारे रास्ते खोद के रखे बहुत सारे रास्ते जो बन चुके हैं वहां वापस क्रैक्स दिखने लगे और अगर क्रैक्स की ही बात करें तो जो कोस्टल रोड जो हमने बनाया जो हमारा सपना था सपना जब तक पूरा हो रहा था तब तक इनकी सरकार आ गई और जो रोड्स की क्वालिटी थी आपने देखी कैसे डिटोरेट होगी तो कहीं ना कहीं जांच तो होनी चाहिए महंगाई बढ़ती जा रही है पचास रुपए महंगा हो जाएगा लेकिन जो दो हजार बारह तेरह में आंदोलन करे थे वो कहीं देख नहीं है जो सिलेंडर लेके बैठते थे रास्तों पे हम भी उनके साथ बैठे थे आज भी हम रास्ते पे हैं लेकिन वो तो हवा में चल रहे और बात यही है ना कि अगर आप देखिए तो उस दिन भी मैं कह रहा था दो अप्रैल को कि ट्रम्प के टैरिफ हम पे लागू हुए हैं दुनिया में हर कोई देश हर कोई देश इस पे ही बात कर रहा था चर्चा कर रहा था कि इसकी इकोनॉमी पे क्या इम्पैक्ट होगा लेकिन हमारे सरकार ने क्या किया भाजपा की सरकार ने क्या किया टैरिफ पे बात नहीं बेरोजगारी पे बात नहीं महंगाई पे बात नहीं सिलेंडर पे बात नहीं बात किस पर तो हिंदू मुस्लिम पे क्योंकि अगर हम बट जाए हमारी झेट कट्टीची आहे झेप तो काही फरक नाही पडता सरकारने हॉलिवूड बॅन करायचा भाऊ मत इथे कोणाचा निर्णय घेतलेला आहे भारत सरकार अशा प्रकारे घेत बघा तुम्हाला सांगू का आपल्या देशाच्या जे केंद्र सरकार आहे पहिलं सांगितलं होतं पाक ऑक्युपाइड कश्मीर पीओके सहा महिन्यात घेणार हे दोन हजार चौदा पासून आम्ही ऐकतोय दोन हजार चौदा पासून अकरा वर्ष झाली सहा महिने ह्या नवीन सरकारचे होऊन गेले पण पाक ऑप काश्मीर बद्दल मोदी साहेब काही एक शब्द बोललेले नाही ते योगीजीच बोलले होते त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चायनाला आपण लाल आख दाखवणार होतो चायनाने कितीतरी हजारो एकर आपली जमीन कब्जा केलेली आहे पण आपण काही बोलू शकलेलो नाहीये आता ट्रम्प टॅरिफ तर टॅरिफ म्हणजे टॅरिफ समजतात की टॅरिफ समजतात हे पण आपल्याला माहिती नाहीये आणि प्रॉब्लेम हाच आहे की तसं एक हिमतीचं सरकार आपल्या देशात नसल्यामुळे कोणालाच भीती राहिली नाहीये दीपक केसरकर यांनी हा हा बघा आवडता विषय दीपक केसरकर यांनी थोड्या वेळात एक मुख्य आहे पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलेलं आहे की जे कोकण निघालेले आहेत त्यांचं कोकणावर बेगडी प्रेम आहे आणि मी जेव्हा अर्थमंत्री होतो त्यावेळी मी एक काजूच्या संदर्भात एक धोरण मांडलो होतो ते देखील त्यांनी अडीच वर्ष मंजूर केले नाही असं त्यांनी आरोप केलेले कोकणावर मला वाटतं पहिलं त्यांनी अजूनपर्यंत लहान मुलांना युनिफॉर्म का नाही मिळालेत आणि त्याच्यात काय अर्थकारण होतं हे सांगावं जनतेला मग बाकीची उत्तरं आम्ही द्यायला बहुत ही इम्पोर्टेंट स्टेप है और मैं तो यही मांग करता हूँ की जो भी हमारे देश पे हमला करे उसे पूरी अच्छे पब्लिक स्क्वायर में ही फांसी दे दो लेकिन जैसे मैंने कहा ना कि इसी के साथ पीओके का क्या और चाइना जो ऑक्यूपाई कर रही है हमारी टेरिटरी उसका क्या का रहे मोदी जी खुद ही देश को भेज देंगे अभी बचा क्या है <laughs>